हॅलो, नमस्ते सर्वांना. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह सेक्शनमध्ये. आपल्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हॅलो, नमस्ते. जॉईन झालेल्यांनी कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल. जॉईन झालेल्यांनी कमेंट करा. नमस्ते सर्वांना. नमस्ते जॉईन झालेल्यांना. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये आपल्या. ऑनलाईन कोणी दिसत नाही.
स्टडी मूड कहाँ से हैं आप? पुणे से. पुणे से हूँ. राजू दादा हाय. सुभाष दादा हाय. स्टडी मोड, क्या सिलाई हो रही है? हाँ, काम हो रहा है सिलाई का. राजू दादा लाईक, thank you दादा. <laughs> स्टडी मूड, क्या सिलाई हो रही है? हाँ, सिलाई हो रही है, रेग्युलर का काम. राजू दादा नमस्कार सर्वांना. नमस्कार दादा. सुभाष दादा काय कुटुंब? राजू दादा टेलर आहे का? हो, <laughs> टेलर आहोत. सर्वांना मे महिन्यात सुट्टी आणि टेलरला लोड असतो. <laughs> राजू दादा अरे वा छान, thank you. Study mood आपके लिए क्या करते हैं? आपके लिए क्या कराते हैं? राजू दादा छान बोलता, thank you, धन्यवाद. शिकतोय थोडं थोडं. स्टडी मूड सकते हैं. लाईव्ह में बोलिए. राजू दादा काळजी घ्या. हो दादा नक्कीच. सुभाष दादा कॉल जा जाऊंगा मतलब सुभाष दादा. राजू दादा कामात राम. हो <laughs> हो दादा. स्टडी मोड किसको वोट देना है उधर? किसको वोट देना है? हमारे यहाँ पे तो बीजेपी अच्छा काम कर रही है. राजू ताई चहा झाला का? ता चहा घेत नाही मी. चहा ल चहा लवर्ससाठी सॉरी, पण चहा नाही घेत मी. सुभाष पुनीत गुजरात, ओ गुजरात से हो आप पुनीत? Thank you. हो हो नाही बोलणार. नक्की नक्की. धन्यवाद लक्षात आणून दिल्याबद्दल. हो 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 नक्की लक्षात ठेवू. जो काम करतो त्याला वोट द्यायचं.
हो बरोबर, अडचण नको. बरोबर बोललात. आप गुजराती बोल रहे हैं या महाराष्ट्र? महाराष्ट्र से हो. मराठी फ्रॉम महाराष्ट्र. सुभाष ना सुकून मतलब ना सुकून. नमस्कार ताई. होममेकर शीतल, नमस्कार ताई. आत्ताच तुमच्या लाईव्हला भेटलो. काय सुरू आहे? शिलाई, स्टिचिंग सुरू आहे. राजू दादा बाय, काळजी घ्या. हो हो दादा, नक्की. तुम्ही पण काळजी घ्या. Homemaker Sheetal like done, thank you ताई. शुभा सुभाष वसंता ते मोरे जंगल काम करते. अ, सुभाष दादा, मला मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है, आप क्या बोल रहे हो? वसंत आते मोरे जंगल काम करते, जुंगले काम करते. सुभाष दादा, आप क्या बोल रहे हो, समझ में नहीं आया, फिर से कमेंट करो ना. शीतलताई, काय चाललंय? वसुंधरा मध्यम ग्राम, ये क्या है? वसुंधरा मध्यम ग्राम. नेट इश्यू आहे ताई माझा. हो, आज लाईव्हमध्ये पाहिलं मी, नेट इश्यू होता. आज काय वातावरण बिघडलंय वाटतं तिथे. <laughs> स्टडी मोड, हम लोग को भी काम मिलेगा मैम? मोदी ने बेरोजगार कर दिया है इधर युवा लोगों को. पाऊस सुरू आहे खूप शीतलताई. हो, इथेही वातावरण झालंय, पण पाऊस काही येणार नाही असं वाटतंय. वसंत हत हत्या मॉडेल क्या है ये? ये टॉपिक नहीं पता मुझे. Rahul Sawant hello. Rahul Sawant hello. Hello Rahul ji. Subhash वसंताचे मोरेंना मतदान करा. वसंत मोरेंना, वसंत मोरेंना बघू, बघूया कोणाचं, जो काम करेल त्याला वोट. राहुल सावंत बोला ताई, बोला ना दादा. काय म्हणताय तुम्ही? कुठून बोलताय राहुल दादा?
वसंत मोरे. बघू आमच्या इथे जो काम करेल. Rahul Sawant channel subscribe, thank you दादा. व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर कमेंटही करा नक्की. इंग्लिश भाषा में सुभाष, इंग्लिश भाषा में राहुल सावंत, ओके. आवडले का तुम्हाला व्हिडिओ? काहीतरी नवीन सुरुवात केले, चांगला प्रसिद्ध प्रतिसाद येतोय लोकांचा. राहुल सावंत चॅनल आवडला, धन्यवाद. नवीन आहे चॅनल, आवडला तर सपोर्ट करा नक्की. राहुल सावंत हो. कैलास आहेर, ताई तुम्ही टेलर आहे का? मी कैलास आहेर, येवला पैठणी नाशिक. हो टेलर आहे. <laughs> येवल्याहून जॉईन झाले का तुम्ही? धन्यवाद. येवला पैठणी नाशिक. अशा पे किती पैठण्या कापतो आम्ही. <laughs> नवीन आहे का चॅनल राहुल दादा? हो दादा, चॅनल नवीन आहे, नवीन आहे, अनुभव घेतोय. सुभाष वसंत मोरेंचा फॅन आहे. चांगले चांगले. आपको मराठी आती है? कैलास दादा तुम्ही टेलर आहे का? टेलर आहे मी. आजकाल पैठण्यांचा ड्रेस शिवायचाही ट्रेंड चालू आहे. राहुल दादा आता मॉनिटाईज झालं का? नाही, मॉनिटाईज नाही झालं. मला बराच अवकाश आहे मॉनिटाईज होण्यासाठी, बरंच काम करावे लागेल. राहुल दादा तुम्ही कुठून बोलताय? राहुल दादा तुम्ही कुठून बोलताय? चॅनलचं विचारतोय. नाही, चॅनल माझं मॉनिटाईज नाही झालंय. चॅनल मॉनिटाईज नाही झाला. अर्णवी पटेल, अंजली, राहुल सावंत, रत्नागिरी. कैलास ताई मी एक शेतकरी आहे. माझा मतदारसंघ येवला आहे. आमचा आमदार छगन भुजबळ आहे. तुमचं मतदारसंघ कोणता आहे? आमचा मतदारसंघ शिरवळ आहे.
शेतकरी आहात, खूप छान काम करताय. अर्णवी पटेल, अंजली ये अंजली तू मेरी, अंजली ये अंजली तू मेरी मैं तेरा. तुम्ही कुठून आहात ताई? राम, मी पुण्यातून, पुण्यातून बोलते मी. पुणे तिथे काय उणे. राहुल तुमचं चॅनल आहे का? अर्णवी पटेल, हाँ. अंजलि दीदी मैं आपकी छुटकी सिस. <laughs> धन्यवाद. राहुल सावंत, हाऊस वाईफ आहात? हो. हाऊस वाईफ आहे, घरातूनच मी काम करते टेलरिंगचं. अर्णवी पटेल, आप कहाँ से हो? अंजलि दीदी मेरा एक शूट सिल दो ना मेरी बड़की दीदी. <laughs> आओ ना यहाँ पे, कहाँ पे रहते हो आप? राहुल सावंत टेलरिंग पण करता? हो, टेलरिंग पण करते. का टेलरिंग का करते? मी पहिल्यापासूनच करते, आवड आहे मला. मैं लखनऊ से हूँ. अरे वाह, फिर आओ पुना. का टेलरिंग करते असं विचारताय का तुम्ही? एकट्या घरातल्या माणसावर किती लोट देणार ना. गळ्यात टेप. हो, काम चालू आहे. काम कामात थोडा ब्रेक घेतला. लखनऊ आए, पूना बहुत दूर है. अच्छा, आपके लिए पूना दूर है और हमारे लिए लखनऊ दूर है. हो, मी टेलरिंग करते आणि आता कामातून थोडा ब्रेक घेतला, म्हणजे लाईव्ह घेऊया, थोडंसं लोकांसोबत इंटरॅक्शन करूया. हो, टेलरिंग करते. थोडं घर घरात थोडीशी हेल्प.
रत्नागिरी कुठून कुठे? राहुल सावंत. राहुल दादा, रत्नागिरीतून कुठे बो कुठून बोलताय? चिपळूण. ओके. आम्ही खेड. आम्ही खेडचे आहोत. खेड लवेल. पुण्यात कुठून तुम्ही? कात्रज. पुण्यात कात्रज. पुण्यात कात्रजहून बोलते मी. आपला चॅनल नवीन आहे. चॅनलवर भेट द्या, तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा. चिपळूणमध्ये कुठलं गाव? लवेलला रोज येता का? नाही, पुण्यात राहतो आम्ही. गावाला वर्षातून ते लाईव्ह लाईव्हला लाईव्हला करते मी, म्हणजे नवीनच सुरुवात केली मी, तीन चार वेळाच लाईव्हला आले. पण चांगला प्रतिसाद असेल तर मी नक्की येणार आहे लाईव्ह रोज एकदा तरी. तुम राहुलदा, तुमचं चॅनल आहे का? ज्योती हाय ताई. ताई, तुमचे कमेंट असतात मला रेग्युलर, पाहते मी. लाईव्ह राहुल दादा लाईव्हला. हो, लाईव्ह मी दोन तीनच घेतलेले आहेत अजूनपर्यंत, पण कंटिन्यू यायचा विचार आहे. ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई. चॅनल नाही. ओके. राहुल दादा, चॅनल नाही. ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कुठून बोलताय ताई?
चहा झाला का? मी चहा लवर नाही. राहुल सावंत, कंटिन्यू येत जा लाईव्हला. हो हो, मलाही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, चॅनललाही चांगला रिस्पॉन्स आहे व्यवस्थित आणि पॉझिटिव्ह लोकच भेटत आहेत. येईन मी लाईव्हला कंटिन्यू. मी चहा लवर नाही. <laughs> ज्योती ताई, तुम्ही पण चिपळूणवरून बोलताय? अरे वा, आज सगळे गाववाले आले की काय चॅनलवर? Nitisha Naik, hi hi Nitisha. Creative craft, hello, बोला. क्रिएटिव्ह क्राफ्ट, बोला काहीतरी. तुमचा चॅनल बघते मी, क्रिएटिव्ह क्राफ्ट. खूप छान छान गोष्टी बनवता तुम्ही. तुमचा चॅनल आवडला म्हणून. हो हो, thank you दादा. म्हणजे मी नवीन आहे ना, त्यामुळे थोडंसं एक्सपिरियन्स, नवीन नवीन गोष्टी शिकते. लाईव्हला येईन मी regular. Creative craft, hello, hi, thank you. Creative craft, कुठून बोलताय तुम्ही? तुमचा चॅनल पाहिलाय मी. तुम्ही नवीनच चॅनल आहे मला वाटतं तुमचा पण. कंटिन्यू करा तुम्ही पण. थोडेसे अजून व्हरायटीज इम्प्रूव्हमेंट करून छान होईल तुमचा पण चॅनल. हो. ज्योति, माधुरी चॅनल, माधुरी चॅनल है. अच्छा, आपके चॅनल का नाम माधुरी है. राहुल, बाकी काय म्हणता ताई? काय नाही, निवांत निवांत चाललंय. काम काम चाललेत. मे महिना टेलरिंगचा सीझन. ज्योती, सॉरी ताई, क्यों? म्हणजे का, कशाबद्दल सॉरी? राहुल दादा, तुम्ही काय म्हणता? गावी कसं आहे वातावरण? क्रिएटिव्ह क्राफ्ट, व्हिडिओ छान आहेत, धन्यवाद.
मा श्री स्वामी समर्थ चॅनल आहे. ओके. हो, म मी पाहिलाय मला वाटतं तुमचा चॅनल. राहुल सावंत, तुम्ही मॅरिड? हो, <laughs> मॅरिड आहे. तुम्ही मॅरिड आहात का राहुल दादा? हो, मॅरिड आहे. दोन मुली आहेत मला. क्रिएटिव्ह क्राफ्ट, तुमचंही चॅनल माझ्या चॅनलसारखंच नवीन आहे ना? सिंदूर लावत नाही का? इथे नाही लावत. हे एवढं एवढा मोठा आहे. क्रिएटिव्ह क्राफ्ट, हो. मोठे क्रिएटिव्ह क्राफ्ट, मी तुमचं चॅनल पाहिलंय. मोठे व्हिडिओ पण टाकत जा. कोण शूट करतं तुमचं चॅनल? अजून थोडं इम्प्रूव्हमेंट केलं ना चॅनल छान चालेल. राहुल सावंत, दिसत दिसत नाही ना? एवढा मोठा टिळा दिसत नाही दादा. क्रिएटिव्ह क्राफ्ट मी छान छान, कंटिन्यू करा क्रिएटिव्ह क्राफ्ट. ज्योतिताई बाय बाय ताई. मी तुमच्या चॅनलला भेट दिलेली आहे ताई. छान आहे तुमचं पण चॅनल. क्रिएटिव्ह क्राफ्ट, मग काय चालू आहे? काय नाही, निवांत चालू आहे. कामं चालू आहेत स्टिचिंगची. राहुल दादा, चा चॅनल चांगला चालेल ताई. हो, तुम्ही पण सपोर्ट करा. धन्यवाद. खरंच काहीतरी नवीन शिकलं पाहिजे ना. आणि आहे चांगला प्रतिसाद अजूनपर्यंत तरी, चांगली लोकच भेटत आहेत लाईव्हमध्येही, कमेंटमध्येही. क्रिएटिव्ह क्राफ्ट, मग काय चालू आहे तुमचं? काय चालू आहे? तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकत जा, चांगला रिस्पॉन्स मिळेल. तुम राहुल दादा, असेच आशीर्वाद असू द्यात. पॉझिटिव्ह.
चिपळूणमधून कुठून बोलताय राहुल दादा? Hello, hi. Creative craft चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनल आवडला तर. गाववाल्यानो, हाय, नमस्ते सर्वांना. जॉईन आहात त्यांनी कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल. हो, बॅटरी लो. आपण लाईव्ह उद्या कंटिन्यू करूयात. उद्या नक्की जॉईन व्हा. आणि thank you so much सर्वांनी जॉईन केल्याबद्दल. चॅनलला असंच सपोर्ट करा. धन्यवाद सर्वांना. भेटू आपण उद्या लाईव्हमध्ये.